आपण पाहत आहात Press Media News.
बापाला वाचवण्यासाठी मुलीने केली खोटी केस. यात हकीकत अशी की ज्या मुलीने केस केली होती तिचे वडील व तिच्या वडिलांवरच्या भावावरती गुन्हे दाखल असल्याने ते गुन्हे काढण्यासाठी मुलीने केली होती खोटी केस पारवे यांच्यावरती. त्यानंतर न्यायालयामध्ये सत्य आणण्यासाठी ॲडव्होकेट किरण सराटे यांनी केसची सखोल चौकशी करून सत्य कोर्टासमोर ठेवल्याने कोर्टाने सत्य बाजू बघून पारवे यांच्याकडून कोर्टाचा निकाल दिला.
येथील मेहरबान प्रथम न्यायदंडाधिकारी एस व्ही मुंडे साहेब यांनी मारहाण व विनयभंग केल्याच्या आरोपातून आकाश नामदेव पारवे, अक्षय नामदेव पारवे, प्रशांत प्रकाश पारवे या तिघांची निर्दोष मुक्तता केली. यात हकीकत अशी की पीडिता व तिच्या तीन बहिणी या सायकलीवरून येत असताना हे आरोपी त्यांना सायकलीला कट मारतात, अश्लील शिवीगाळ करतात, त्यांच्या मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करतात व त्याचबरोबर त्यांचे भाऊ त्यांना मोटरसायकलवरून सोडून जात असताना रेस वाढवल्याच्या कारणावरून त्यांना मारहाण केली, अशा आशयाची फिर्याद कामती पोलीस स्टेशनला दाखल झाली. यात सरकार पक्षातर्फे एकूण पाच साक्षीदार तपासण्यात आले. त्यावेळी आरोपीतर्फे आम्ही केलेला युक्तिवाद व दाखल केलेले उच्च न्यायालयाचे न्यायनिवाडे ग्राह्य धरून मेहरबान कोर्टाने सदरील आरोपींची निर्दोष मुक्तता केली.